जर तुम्ही कंपनीत काम करत असाल तर हा व्हिडिओ बिलकुल मिस करू नका.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एनवाय सगळे I T park चाललं बाहेर जातात, माझ्या पुण्यातलं, महाराष्ट्रात बाहेर.
भारतात सुरुवातीला कामगाराकडून कंपनीमध्ये बारा ते चौदा तास काम करून घेतले जात होतं, पण डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी यात बदल करून कामाचा दिवस आठ तासाचा केला. पण आता महाराष्ट्र सरकारने यात बदल करून कामाचे तास आठ वरून बारा केले. मराठा आंदोलनामध्ये सरकारने हे बिल चुपचाप पास केलं आणि मीडियाने देखील एक छोटीशी बातमी देऊन हे मॅटर संपवलं. नवीन गुंतवणूक महाराष्ट्रात यावी यासाठी या कायद्यात बदल केला जातोय असं कारण या सरकारने दिलंय. याआधी असा कायदा तामिळनाडू, कर्नाटक आणि एक दोन राज्यात लागू करण्यात आला आहे. पण महाराष्ट्राचा जी डी पी ऑलरेडी या राज्यांपेक्षा जास्त आहे, मग यांच्यासोबत आपण कंपॅरिझन का करतोय? आणि जर कंपॅरिझन करायचंच असलं तर आपल्यापेक्षा विकसित जे देश आहे त्यांच्यासोबत आपण कंपॅरिझन का करत नाही? संपूर्ण जगात कामाचे जास्तीत जास्त तास हे आठ तास आहे, कुठे कुठे हे कमी पण असतात. तुम्हाला वाटत असेल की कामाचे तास वाढवले की गुंतवणूक येतील, पण असं मला वाटत नाही. फक्त महाराष्ट्रामध्ये बघितलं की मुंबई पुणेमध्ये होणारं ट्रॅफिक, साचणारं पाणी तसेच लोकल राजकारण यामुळे कंपन्या बाहेर चालल्यात आणि कंपनी आलीच तर ती गुजरातला पाठवली जाते. जास्त काम केले की जास्त पैसे भेटेल. अरे ओव्हर टाईम तर ऑलरेडी होता ना, आणि तिथे ओव्हर टाईम नाही तिथं कॉम्प ऑफ भेटतो, मग यात नवीन काय? या निर्णयानंतर कामगारचं वर्क लाईफ बॅलन्स राहील का? गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी तुम्ही चांगले इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकतात, वाहतूक कोंडी दूर करू शकतात, पावसात साचणारं पाणी देखील दूर करू शकतात, पण तुम्हाला वाढवायचे काय? कामाचे तास. भारतामधल्या कोणत्या पण मेट्रो सिटीमध्ये जा, पुणे, हैदराबाद, बँगलोर, नोएडा, सगळ्यामध्ये एक कॉमन प्रॉब्लेम दिसून येईल, तो म्हणजे ट्रॅफिक इश्यू आणि वॉटर ब्लॉकिंग. हा इश्यू तुम्हाला दूर करता येईल का? आणि जर हा इश्यू दूर केला तर गुंतवणूक आपोआप आपल्या भारतात येईल. धन्यवाद.